आमदार विजयकुमार देशमुख यांच्या मागणीला यश. महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी तुकडाबंदी कायदा रद्द केल्याची घोषणा केली.
मागील बऱ्याच वर्षांपासून तुकडाबंदी कायद्यामुळे हद्दवाढ भागातील तुकडा प्लॉटची खरेदी विक्री करता येत नव्हती. त्यामुळे 2025च्या अर्थसंकल्पीय अधिवेशनात आमदार विजयकुमार देशमुख यांनी सोलापूर हद्दवाढ भागातील गुंठेवारीचा प्रश्न मांडला. त्या दरम्यान महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी आश्वासन दिलं होतं की गुंठेवारी संदर्भात बैठक घेऊन हा प्रश्न मार्गी लावू. त्यानुसार दिनांक 9/4/2025 रोजी चंद्रशेखर बावनकुळे यांच्या दालनात गुंठेवारी संदर्भात बैठक घेण्यात आली. यात सोलापूर शहरातील हद्दवाढ भागातील नागरिकांना स्वतःच्या हक्काची जागा असताना देखील अनेकांना ही जागा विकत घेता येत नव्हती किंवा परवानगी घेऊन जागा खरेदी करता येत नाही अथवा घर बांधता येत नाही. त्यामुळे या भागाचा विकास थांबला असल्यानं हा प्रश्न तात्काळ मार्गी लावावा अशी मागणी आमदार विजयकुमार देशमुख यांनी महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्याकडे केली होती. या बैठकीस जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद, भूमी अधीक्षक दादासाहेब घोडके, उपभूमी अधीक्षक सावंत हे व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे उपस्थित होते. महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्या निर्णयानुसार आणि आमदार विजयकुमार देशमुख यांच्या प्रयत्नामुळे हे शक्य झालं आहे. त्यामुळे सोलापूर शहरालगतचे शेळगी, दहिटणे, शिवाजीनगर, केगाव, बाळे व कसबे सोलापूर या भागातील नागरिकांना या निर्णयाचा मोठा फायदा होणार आहे.